मग मी तुम्हाला एक माहिती असेल, जे नवीन लग्न होतात ना, नवीन लग्न, त्या बायकांना नवऱ्याची प्रचंड काळजी असते आणि मोटरसायकल बसल्यावर तर प्रकर्षानं जाणवते. तुमच्याकडे आहे की नाही मला माहिती नाही. म्हणजे आमच्याकडे काय करतात, असं नवीन जोडपं असलं ना लग्न झालेलं, तर नवऱ्याच्या खिशातून काही पडू नये. तुमच्याकडे दिसते काळजी, आमच्याकडे ते दिसतं बघ. बरोबर. एक हात असा कुठं असतो, असतो का? होय पोरीनो, असतो का? काळजी असते, डोक्यात काही आणू नका. मी लय साधा सरळ माणूस आहे. खिशातून काही पडू नये म्हणून एक हात पुढं असतो आणि मिनिटाला बरोबर ते बहात्तर का किती शहात्तर ठोके लागतात ना, तेवढेच पडतात की नाही हे चेक करायला एक हात असा पुढून असतो. बरोबर आहे की नाही? असतो ना. आणि हात पण धोका देऊ शकतो. काय? हात पण धोका देऊ शकतो. म्हणून कानावर विश्वास ठेवत असतो माणसाचा, म्हणून एक कान असा मागून असतो, काळजी असते. आणि समोर अशी एक मोटरसायकल चालली होती. माझं पोरगं पुढं बसलं होतं. ते ज्युनियर के जीला होतं, ज्युनियर कॉलेजला नाही. ते ज्युनियर कॉलेजला असतं तर त्यानेच मला प्रॅक्टिकल करून दाखवलं असतं. कुठं होतं? ज्युनियर के जीला. त्याने ती गाडी पाहिली. ते मला म्हटलं, पप्पा ही आंटी अशी का बसली आहे? <clears throat> मी काही त्याच्याकडे पाहिलंच नाही, मी दुर्लक्ष केलं. मी सांस्कृतिक सांगतोय हा. मी दुर्लक्ष केलं. त्याने मला चिमटाच घेतला. मला म्हटलं, पप्पा ही आंटी अशी का बसली आहे? मी म्हटलं, अरे बाळा, आंटी आजारी आहे. काय उत्तर देणार मग? पण पोरांचे प्रश्न संपतात का पाटील सर? पोरग म्हटलं, पप्पा मग हे अंकल ह्या आंटीला दवाखान्यात घेऊन चालले का? मी म्हटलं नाही. ते म्हटलं का बरं? मी म्हटलं या आजाराला कुठलाच डॉक्टर बरा करत नाही.
पोरगं म्हटलं, पप्पा मग हा आजार कसा बरा होतो? पोरांचे प्रश्न संपतात का? मी म्हटलं, वय वाढत गेलं का आजार लांबतो आपाप, हळूहळू हळू. पोराला काही कळलं? ते म्हटलं, पप्पा आता शेवटचा प्रश्न त्याने जो विचारला, माझ्यातला मास्तर लांब जाऊन उभा राहिला, माझ्यातलं कविता गायब. पोरगा म्हटलं, पप्पा या आजाराचं नाव काय? आता काय करायचं? मी परत ऐकल्या ना ऐकल्यासारखं केलं. पोरानं चिमटाच घेतला. म्हटलं, पप्पा या आंटीच्या आजाराचं नाव काय? मग मी तुम्हाला सांगतो, माझ्यातला शिक्षक गायब का असले मला कळलं, कारण हे आजारी काही लग्नाच्या आधी पण इकडे दिसतात. माझ्यातला शिक्षक गायब, माझ्यातला कवी गायब, पण माझ्यातला शेतकरी जागा होता. तुमच्याकडे गहू करतात? गहू? आंब्याचं झाड आहे? आंब्याचं झाड बघितलंय? जमिनीत आंबे येतात, आपण उकरून काढतो. हो, वरती येतात. नशीब. अजून भारतात एवढं कळतं ना पोरांना, हे नशीब. आमच्याकडे गहू करतात. आणि मी लहान होतो ना, माझ्या आजोबा असे फिरून यायचे, सकाळी शेताला चक्कर मारून यायचे आणि माझ्या वडिलांवर आणि चुलत्यांवर चिडायचे. असं ढगाळ वातावरण झालं की त्याच्यावर एक आजार पडतो, असं डॉट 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 आंब्यावर पडतो बघा. हां, आणि त्याला आमच्याकडे एक वेगळा शब्द वापरतात. माझे वडील आजोबा असे फिरून यायचे आणि वडिलांना म्हणायचे, चुलत्यांना म्हणायचे, तुमचं शेतीकडे लक्ष नाही, सगळ्या गावावर चिकट्या पडला. काहीला घरी जाऊन कळल, मला आजाराचं नाव सापडलं. एकदा बायकोन मी फिरायला चाललो होतो, चिंचखेड सोडला, बायकोनं माझ्या खांद्यावर हात ठेवला, पोरानं आरशात पाहिलं. पोरगं म्हटलं, पप्पा मम्मी पण आजारी दिसते. काय सांस्कृतिक अवस्था आहे की नाही आपली? ती सुधारायला पाहिजे का बिघडायला पाहिजे रे?
पण सुधारते का? ती सुधारली पाहिजे बाळांनो. त्याच्यासाठी शिक्षण काय गरजेचं आहे. एक शेवटच्या दोन ओळी सांगतो. तुम्ही पांडुरंग शास्त्री आठवलेंचं नाव ऐकलेलं असेल. अनेक गोष्टींमध्ये मतभेद असले तरी मी प्रत्येकाचं वाचतो. त्यांनी एक सुंदर गोष्ट सांगितली जी व्याख्या मला जगातली सर्वोत्तम वाटते. पांडुरंग शास्त्री आठवले असं म्हणतात की मला भूक लागली की मी जेवण करतो, त्याला प्रकृती म्हणतात. मला भूक नसताना फुकट मिळतं म्हणून मी खातो, त्याला विकृती म्हणतात. आणि भूक लागल्यावर खाता खाता माझ्या थाटातले दोन घास मी दुसऱ्या उपाशी माणसाला देतो, त्याला संस्कृती म्हणतात.